एम डी या अंमली पदार्थाच्या फॅक्टरीवर ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेनं धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी अठरा लाख चोपन्न हजार पाचशे सात रुपयांचा साठा जप्त केलाय. तसंच नेपाळमध्ये पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. ओम गुप्ता, भीम यादव आणि अमरकुमार कोहली अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावं असून सुमारे महिनाभरापूर्वी घोडबंदर भागात गुन्हे अन्वेषण शाखेच्या युनिट पाचच्या पथकानं अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणी विशाल सिंग आणि मल्लेश शेवला यांना अटक केली होती. पोलिसांनी त्यांच्याकडून दहा पूर्णांक त्र्याण्णव ग्रॅम वजनाचे एम डी हे अंमली पदार्थ जप्त केले होते. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांनी हे अंमली पदार्थ उत्तराखंड इथून आणल्याची माहिती त्यांना दिली. या प्रकरणी युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी दोन पथकं तयार केली. यातील पहिल्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, शरद पाटील, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जाधव, पोलीस शिपाई मिनीनाथ शिकारे यांनी उत्तराखंड येथे जाऊन तपास सुरू केला. उत्तराखंड येथील मेलतोडा भागात एम डी पदार्थ बनवले जात असल्याचं उघड झाल्यानंतर पथकानं सत्तावीस जूनला या फॅक्टरीवर धाड टाकली. तसंच अठरा लाख चोपन्न हजार रुपये किमतीचा साठा जप्त केला. दरम्यान ही फॅक्टरी चालवणारे तिघं उत्तराखंड येथील टनकपूर भागात असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानंतर दुसऱ्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, हवालदार सुनील निकम, पोलीस नाईक सचिन बनगर, भीम यादव आणि अरकुमार कोहली या तिघांना अटक करण्यात आली. ते नेपाळमधून पळून जाण्याच्या तयारीत होते. अटकेत असलेल्या तिघांना पाच जुलैपर्यंत पोलीस कोठडी मंजूर झाली आहे.
गुन्हे शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांच्या टीमने एक जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडवलीच्या हद्दीमध्ये दहा ग्रॅम एम डी जप्त केला होता. त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले होते, एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश येवला. सदरच्या गुन्ह्यामध्ये एम डी हा जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Bhushan Shinde, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage आणि पी एस I Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड पिठोरगड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण एम डी बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं एकंदरीत अठरा लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला. त्या कारखान्यामध्ये जे एम डी बनवणारे इतर आरोपी होते, या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते तीन, ते आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने पी एस I Mane आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश खिरी जिल्ह्यामध्ये त्या तीन आरोपींना अटक केलं. त्याच्या